जालना जिल्ह्यातल्या जालना तालुक्यातील पुणेगाव येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्रीमद देवी भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं. पुणेगाव गावातील विठ्ठल रुक्माई मंदिर संस्थान येथे श्रीमद देवी भागवत कथेचे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते तीन जून रोजी या कालावधीत आयोजन करण्यात आले. गणेश सातपुते आणि पुणेगाव ग्रामस्थ मंडळी यांनी भागवत कथेचं आयोजन केलं आहे. वैष्णवदास भिकाजी महाराज मोठे वडगावकर यांच्या अमृततुल्य वाणीतून कथेचे निरूपण रोज सायंकाळी सहा ते नऊ या कालावधीत करण्यात आले. तीन जून रोजी सकाळी दहा ते बारा यावेळी श्रीमद देवी भागवत कथेची सांगता काल्याचे कीर्तनाने झाली. त्यानंतर गावकऱ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. ओबीसी संघर्ष योद्धा ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी या धार्मिक कार्यक्रमास भेट दिली. नवनाथ आबा वाघमारे यांनी विठ्ठल रुक्माई मंदिराचे दर्शन घेतले. गणेश सातपुते यांनी ग्रामस्थांच्या वतीनं ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे, जालन्याचे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट अशोकभाऊ खरात, बिल्डर दत्ताभाऊ बर्डे, अंबडचे मनसे शहर प्रमुख महेश चोथे, पत्रकार गणेश जाधव, पोलीस कॉन्स्टेबल विक्रम जाधव चोथे यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर गावकऱ्यांसोबत मंदिरात पिण्याच्या पाण्याची गंभीर विषयावर चर्चा झाली. पाणी या समस्यावर जिल्हा प्रशासन यांच्याशी लवकरच भेट देऊन तोडगा काढू असं आश्वासन ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांनी ग्रामस्थांना दिले.